बालाकोट इथे झालेल्या हवाई हल्ल्यात अपेक्षित लक्षाचा वेध झाला असं वायुदलानं आता स्पष्ट केलंय किती दहशतवादी मारले गेले हे आम्ही मोजलं नाही पण ज्या अर्थी परराष्ट्र सचिवांनी बालाकोटचा उल्लेख केला अर्थ त्याचा आम्ही यशस्वीरित्या घेतला असं वायुदल प्रमुख एअर चीफ मार्शल बी एस धनुआ यांनी म्हटलंय पाकिस्तान विरोधात मी एकवीस वापरण्यावरूनही टीका केली जात आहे मात्र मी एकवीस बायसन हे चांगलं विमान असल्याचं चा प्रमाणपत्र त्यांनी दिलंय तसंच येत्या सप्टेंबरमध्ये राफेल दाखल होणार असल्याचं देखील ते म्हणालेले आहेत एक महत्वाची बातमी आपण बघतोय The target has been uh, clearly amplified by the Foreign Secretary in his statement. Yes, and of course, if he planned to hit the target, we hit the target. Otherwise, why would he have responded? ANI, please. If he had dropped bombs in the jungle, there's no need for him to respond. So with regard to this display, in incident, how many terrorists have been killed? In fact, still Pakistan is on the that statement will be made by the government no, i mean we are i am not air force is not in a position to clarify that how many people were inside that, that we, we don't count human casualties we count uh, what targets have we hit or not hit times up please the bomb damage assessment that is done post a mission calculates the number of the target you have been hit or you have not been able to hit well, we can't count uh, how many people have died that depends on how many people were there how he, whether he flies again or no, depends on his medical fitness. That's why post uh, ejection he has undergone a medical check. And thereafter, if required, whatever treatment is required it will be given to him. Once he gets his medical fitness, and then uh, then only will he get into a fighter cockpit. Come into our inventory in the month of September. Yes, we have a plan for inducting new aircraft. That is what the. That is why we have signed a uh, contract for 36 Rafales, uh, 40 LCS. We have signed a contract. We are we have to get about one and a half squads worth still of Sukhoi 30 from H8. And uh, in addition, uh, we are going to uh, sign the contract uh, for. We have issued the RFP, and now we have to do the cost negotiating committee and then sign the contract for 83 LCS. And thereafter, after LCA Mark uh, LCA mark 1A has been delivered, then we'll go to Mark 2. Then about 6 corners are required of Mark 2, which will ultimately replace the Jaguar, the MiG 29, and the Mirage 2000 aircraft. And thereafter, the next step after that, we go to AMCA. So there is a plan as to how we take out the old aircraft and uh, get in a new aircraft. आणि ह्याच संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी अमित भिडे यांच्याकडून अमित एकूणच आपण बघितलं तर एअर चीफ मार्शल धनुआ यांनी तीन प्रमुख मुद्द्यांवरती प्रकाश झोड टाकलेला आहे आणि फार महत्त्वाचा म्हणजे एक मुद्दा तो म्हणजे बालाकोट इथल्या हवाई हल्ल्यासंदर्भात त्यांनी म्हटलं आहे की अपेक्षित हल्ल लक्षाचा वेध झाला आहे असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे म्हणजे विरोधक इतके दिवस जे पुरावे मागत होते आता तरी हे सगळे पुरावे समोर येणार आहेत का निमित्तानं निश्चितच मधुरा हवाईदल प्रमुख एअर चीफ मार्शल बी एस धनुवा यांनी आज जी सुलूर येथे जी पत्रकार परिषद घेतली कोइंबतूरमध्ये ती अतिशय महत्त्वाची होती कारण हवाई हल्ल्यामधल्या एकूण बालाकोटमध्ये जी कारवाई केली गेली एअरफोर्सतर्फे तर त्यामध्ये नक्की अपेक्षित यश साध्य झालं का याबाबत सातत्याने प्रश्न विचारले जात होते हे प्रश्न देशांतर्गत विचारले जात होते त्याचबरोबर पाकिस्तान सातत्याने बालाकोटमध्ये काहीही नुकसान झालं नाही असाही दावा करत होता या सगळ्यांना एक महत्त्वाचं उत्तर हवाई दलाने दिलं होतं आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की या हल्ल्यानंतरसुद्धा जी पत्रकार परिषद घेतली ती परराष्ट्र सचिवांनी घेतली होती एअर चीफ मार्शल यांनी मात्र अजून ह्या वक्तव्यावर बोलणं टाळलं होतं वायुदलाने सुद्धा कोणतंही ट्विट केलं नव्हतं पण आज त्यांनी यासंदर्भात वक्तव्य केलं ते म्हणजे बालाकोटमध्ये जो अपेक्षित लक्ष्याचा वेध होता तो भारताने घेतला असं ते म्हणाले माणसं किती मारली दोनशे मारली तीनशे मारली दोनशे पन्नास मारली याबद्दल सातत्याने प्रश्न विचारले जात होते तर त्याच्यावर त्यांनी असं उत्तर दिलं की मेलेली माणसं एअरफोर्स मोजत नाही आम्हाला जे लक्ष निर्धारित करून दिलेलं असतं त्याचा आम्ही भेद घेतो त्यामुळे हवाई दल प्रमुखांचं आजचं हे वक्तव्य अतिशय महत्वाचं अगदी अगदी धन्यवाद अमित या संपूर्ण माहितीबद्दल